आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. सप्तशृंगीगड शीतकड्यावरून प्रेमी युगुलांची उडी घेऊन केली आत्महत्या. वणी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद. दिंडोरी चोरांच्या मारहाणीत चौघे गंभीर जखमी, शेळ्या व घरातील मोबाईल यांच्यावर मारला डल्ला. भोकरपाडा येथील घटना. कळवण आनंदनगरी पतसंस्थेचे व्यवस्थापक छगन सोनवणे यांचे कार्य प्रेरणादायी, मराठा विद्या प्रसारचे संचालक रवींद्र देवरे यांचे प्रतिपादन. नाशिक खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना चार तासात ठोकल्या बेड्या, गंगापूर रोड पोलीस स्टेशनची कामगिरी. सटाणा बागलाण तालुक्यातील मुसळधार पावसाने झोडपले. पेरणीपूर्व मशागत कशी करायची याबाबत चिंतेत. मनमाड मनमाड रेल्वे स्थानक बाहेरील मोबाईल दुकानाला भीषण आग, दुकान जळून खाक. नाशिक इंदिरानगर बोगद्याजवळ महिला व पुरुष यांच्यात झालेल्या हाणामारीमधील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मुलाला वाचवण्याच्या धडपडीत आईचाही दरीत पडून मृत्यू, मांगीतुंगी येथील धक्कादायक घटना. निफाड तालुक्यातील पिंपळसी येथे घरफोडी करणारी बंटी बबली निफाड पोलिसांनी बारा तासाच्या आत केली अटक. अभोणा नांदुरी रस्त्यावर भीषण अपघात, पठावे येथील दुचाकीस्वार जागीच ठार, आमदार दिलीप बोरसे यांची कार्यतत्परता.